पाऊस समाधानकारक झालेला आहे, मात्र घशाला अद्यापही कोरड आहे. धुळेकरांना 8 ते 10 दिवसाआड पाणी मिळणार आहे. पाऊस समाधानकारक झालेला आहे, मात्र घशाला कोरड असणार आहे, कारण धुळ्यामध्ये 8 ते 10 दिवसाआड पाणी मिळणार आहे. पालिकेच्या भोंगळ कारभाराचा ग्रामस्थांना आता फटका बसणार आहे. पालिकेच्या भोंगळ कारभारामुळे धुळेकर नागरिकांना आता 8 ते 10 दिवस आड पाणी येणार आहे. मात्र याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूयात.
टंचाईचं सावट समजल्या जाणाऱ्या धुळे जिल्ह्यावरील आता पूर्णपणे टंचाईचं संकट हे दूर झालेलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर धुळे जिल्ह्याला गेल्या वर्षी पाऊस कमी असल्यामुळे अनेक लघु व मध्यम प्रकल्प हे कोरडे ठाक झाले होते, परंतु ह्या वर्षी पावसाने जोरदार हजेरी लावली व सर्वच लघु व मध्यम प्रकल्प हे पूर्णपणे आता भरलेले आहे. त्यामुळे धुळे जिल्ह्यातील पाणीचा प्रश्न हा संपूर्णपणे मिटलेला आहे. असं असलं तरी महापालिका प्रशासनाच्या वतीने धुळेकरांना जो 8 ते 10 दिवसाच्या आड पाणी मिळत आहे त्याचं नियोजन आता योग्य करणे हे गरजेचं ठरणार आहे, कारण पाणी असून देखील धुळे शहरात नागरिकांना पाणी मिळत नाही. त्यामुळे धुळेकर हे पाणी वाचून वंचित राहत होते, परंतु आता सूक्ष्म नियोजन करणे देखील महत्त्वाचे ठरणार आहे, कारण मध्यम व लघु प्रकल्प पाहिले तर एकंदरीत सर्व आता या ठिकाणी भरलेले आहेत, ओव्हरफ्लो झालेले आहेत. त्यामुळे धुळेकरांचा वर्षभराचं पाण्याचं संकट हे मिटलं आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आता सर्वच जे उर्वरित लघु व मध्यम प्रकल्प आहेत ते देखील आता भरतील व संपूर्ण जिल्ह्याचा पाण्याचा प्रश्न हा निकाली निघाला आहे. तुषार परदेशी, जय महाराष्ट्र न्यूज, धुळे.